नरिमन भवनमधील बेस्ट मीटर बॉक्सला आग लागली. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. या घटनेत सुदैवानं कुठलीही जीवितहानी झाली नाहीये. मुंबईच्या नरिमन भवनमधील बेस्ट मीटर बॉक्सला ही आग लागली. सकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास ही आग लागली. या परिसरात ही आग लागल्यानंतर मोठ्या प्रमाणात धुराचे लोट उठल्याचं पाहायला मिळालं. नागरिकांमध्ये यामुळे भीतीचं वातावरण आहे. अग्निशामक दलाच्या दोन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. सध्या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. प्राथमिक माहितीनुसार यामध्ये सुदैवानं कुठलीही जीवितहानी झाली नाहीये. नरिमन पॉइंट परिसरात तात्पुरती मोठी गर्दी झाली होती, तर वाहतुकीला देखील अडथळा निर्माण झाला होता. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांच्याकडून. मनोज, नरिमन भवनातील या बेस्ट मीटर बॉक्सला आग लागली होती, सद्यस्थिती काय?
नक्कीच अंकिता, मुंबईच्या नरिमन भवन मधील बेस्ट मीटरला आग लागलेली आहे आणि आपण बघतो सकाळी साडेआठच्या दरम्यान ही आग लागलेली होती आणि या ठिकाणी परिसरामध्ये धुराचे लोटे तसेच नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेलं होतं आणि आपण जर अग्निशामक दलाच्या गाड्या जशी माहिती मिळतात त्याच्या घटनास्थळावरती दाखल झाल्या. अग्निशामक दलाच्या दोन गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत आणि सध्या आपण बघतो आगीवरती नियंत्रण मिळवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी अग्निशामक दलाकडून शर्थीचे प्रयत्न देखील सुरू होते आणि त्यांनी आता आग विझवण्यामध्ये यश त्यांना आलेलं आहे आणि आपण बघितलं या ठिकाणी कोणतीही जीवितहानी झाल्याची माहिती.
निश्चित निश्चित मनोज, त्यामुळे एकंदरीतच नरिमन पॉइंट मधल्या या आगीवरती नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.